संविधान आज दिनांक 26 डिसेंबर रोजी धुळे जिल्ह्यातून परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व देशाच्या पार्लमेंटमध्ये देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या उद्गाराच्या निषेधार्थ आज संपूर्ण धुळे जिल्ह्यातून आंबेडकरी समाजाने एकजूट दाखवून एक विशाल व हजारोच्या संख्येने महिला बंधूंनी सहभागी होऊन आंबेडकरी एकतेचं जे आज दर्शन घडवलेलं आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार मानतो. आज देशामध्ये बघितलं गेलं तर बहुतांश SC, ST, OBC यांना टार्गेट केलं जातं. आज परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती काही अशी अनावधाने घडलेली घटना नसून ती सुनियोजित अशी घटना होती. भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका होती ती प्रास्ताविकाची तोडफोड होत असताना सोमनाथ सूर्यवंशी या संविधान प्रेमीने तिचे चित्रीकरण केले होते व ते चित्रीकरण त्याच्याजवळ असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने त्याला विशेषतः टार्गेट केले व त्याला मरेपर्यंत बेदम मारण्यात आले. म्हणजे एक प्रकारे त्याचं कांड घडवण्यात आलं व ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रास्ताविकाची विटंबना केलेली होती त्याला माथे फिरू म्हणून त्याच्यावर एक साधारणसा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझे असे म्हणणे आहे की परभणी जे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, या जिल्हा प्रशासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की संविधानाची तोडफोड व ॲट्रॉसिटी ॲक्टचा कुठलाही संबंध येत नसतो. संविधान हे देशाचं आहे. देशाच्या संविधानाची विटंबना करणाऱ्याला देशद्रोह म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे व त्याला भर चौकामध्ये फाशी अथवा गोळ्या घातल्या पाहिजे, अशा मताचा मी आहे. आज जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाच्या संदर्भात मी थोडक्यात सांगू इच्छितो की धुळे शहरामध्ये आज आंबेडकरी समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला आहे, पण सामाजिक प्रश्नासाठी तो एकत्र येण्यासाठी थोडा धजवतो. परंतु आज जे ऐक्याचं दर्शन घडवलेलं आहे, कोणी बघितलं नाही, पक्ष पार्टीचा हा मोर्चा नव्हता, हा फक्त आंबेडकरी समाजाचा व संविधान प्रेमी, संविधानाला मानणाऱ्या लोकांचा हा मोर्चा होता. आज आपल्याला दिसून आलं का मोर्चामध्ये असंख्य लोक सहभागी झालेले दिसून आले व मोर्चा शांततेने हा पार पडलेला आहे. आज एका शिष्टमंडळाने कलेक्टर साहेब, पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे.
परभणीमध्ये जी घटना झालेली आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. हां, दुर्दैवी घटना आहे ती. आणि जर समाज रस्त्यावर उतरला, आम्ही त्यांची मनापासून आभार मानतो. जय भीम, जय संविधान.